श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल Shital's Cornerमध्ये. आज होता गणेश चतुर्थीचा तिसरा दिवस. आज शुक्रवार होता, त्यामुळे अर्चितच्या बाबांना सुट्टी होती. त्यामुळे सकाळची आरती आज त्यांच्याच हातून केली. सकाळी उठल्यावर घर आवरलं, साफसफाई केली, माझं आवरलं आणि आरतीला सुरुवात केली. आज अर्चितच्या बाबांना सुट्टी होती, त्यामुळं म्हटलं एक दोन पदार्थ पटापट बनवून घ्यावे, कारण एरवी तसंही अर्चितकडे लक्ष देण्यामुळे मला फारसं किचनमध्ये जाता येत नाही किंवा फारसे वेगळे पदार्थ बनवता येत नाहीत. आज बाप्पांच्या नैवेद्यासाठी मी बनवणार होते गूळ शेंगदाण्याचे लाडू. मी अर्चितला अजूनही फारसं साखर वगैरे किंवा चॉकलेट्स अशा गोष्टी देत नाही, त्यामुळे मग त्याच्यासाठी ह्या अशा काही गोष्टी बनवून ठेवते ज्या ॲज अ चॉकलेट म्हणून मी त्याला देते. जसं की खजूर असेल, गूळ शेंगदाण्याचे लाडू असतील, मखाण्याचे लाडू असतील. आणि हे लाडू अर्चितचेही पर्सनल फेवरेट आहेत, त्यामुळे म्हटलं नैवेद्यही होईल आणि अर्चूलाही तो देता येईल. कारण मध्ये एक दोन दिवस आई-बाबा ज्यावेळी सातारवरून आले त्यांनीसुद्धा सातारवरून येताना खव्याचे मोदक आणि खव्याचे पेढे वगैरे आणले होते. आणि ज्यावेळी मी तो नैवेद्य देवाला दाखवायचे तर अर्चितलाही तो हवा असायचा आणि एक खाऊन तर अर्थात लहान मुलांचं कधीच समाधान होत नाही. त्यामुळे मग म्हटलं असाच आता नैवेद्य करावा जेणेकरून अर्चूलाही तो हवा तितका खाता येईल, म्हणून मग गूळ शेंगदाण्याचे लाडू करायला घेतले. साधं सिंपल प्रमाण आहे. बारीक गॅसवर शेंगदाणे छान आतपर्यंत भाजून घ्यायचे. मंद आचेवरच शेंगदाणे भाजायचे जेणेकरून ते आतपर्यंत भाजले जातात. शेंगदाणे भाजून झाले की जेवढे शेंगदाणे तेवढाच गूळ घ्यायचा. इथे मी एक वाटी शेंगदाण्यांसाठी एक वाटी गूळ वापरला होता. आणि या दोघांचं मिश्रण मिक्सरला छान फिरवून घ्यायचं. मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर त्याचे लाडू वळायचे. लाडू वळताना थोडेसे व्यवस्थित दाबून वळायचे. जर मिश्रण थोडंसं ओबडधोबड असेल तर लाडू थोडासा जास्ती दाबून वळावा लागतो, पण जर तुम्ही मिश्रण खूप बारीक केलं तर लाडू हा पटकन वळला जातो. परंतु मिश्रण खूप बारीक केलं तर ते टाळूला थोडं चिकटतं, त्यामुळे नेहमी या लाडूचं मिश्रण हे थोडंसं ओबडधोबड ठेवायचं. फक्त लाडू वळताना थोडासा त्रास होतो इतकंच, पण तरीही बाकी लाडूंपेक्षा हे लाडू खूप पटापट होतात आणि लवकर वळले जातात.
मग मी हे अशा प्रकारे लाडू करून घेतले. अर्थात लाडू केल्या केल्याच अर्चितचा दंगा सुरू झाला होता, कारण त्याला हे लाडू प्रचंड आवडतात. मग बाप्पाला सगळ्यात अगोदर नैवेद्य दाखवला आणि अर्चूला त्यातला एक लाडू दिला. तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि छान लाडू झाले होते. अजिबात चिकटपणा नव्हता, काही नव्हता. व्यवस्थित लाडू झाले होते, सुटसुटीत लाडू झाले होते. त्यानंतर संध्याकाळच्या नैवेद्यासाठी मी करणार होते गोड मुरमुरे. आता खरं तर आपण मुरमुऱ्यांचे जे लाडू करतो ही तीच सगळी प्रोसेस आहे, फक्त शेवट लाडू बांधायचा नाही, मुरमुरे तसेच ठेवायचे. याचं कारणही अगेन सेम की अर्चितला मुरमुऱ्यांचा लाडू डिरेक्टली खाता येत नाही, त्याला तो व्यवस्थित तोडता येत नाही. आणि लहान मुलांचं असं असतं की एखादी गोष्ट द्यायची त्यांना म्हटलं की त्यांना ती अख्खीच हवी असते, म्हणून मी शक्यतो त्याला हे असे मुरमुरे गोड करून देते. यासाठी तीन वाटी मुरमुऱ्यांसाठी मी एक वाटी गुळाचा वापर करते. थोड्याशा तुपामध्ये गूळ संपूर्ण वितळवून घ्यायचा. मुरमुरे अगोदर क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आणि त्या वितळलेल्या गुळामध्ये हे मुरमुरे टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं व थंड करू द्यायचं. थंड झाले की तयार होतात गोड मुरमुरे. हे मिश्रण गरम असतानाच तुम्ही त्याचे लाडूही वळू शकता. त्यानंतर बरेच दिवस जवसाची चटणी संपली होती, मग म्हटलं जवसाची चटणीही करून घ्यावी, कारण जवसामध्ये ओमेगा थ्री असतं आणि दररोज कमीत कमी एक चमचा तरी जवसाची चटणी ही प्रत्येकाने खायलाच हवी. बारीक गॅसवर जवस छान तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे. त्यानंतर आठ दहा लसूण पाकळ्या व्यवस्थित भाजून घ्यायच्या. थोडंसं जिरंही भाजून घ्यायचं. मला जिरेपूड करायची होती म्हणून मी अगोदरच जिरे भाजून ठेवलं होतं, त्यामुळे मी इथे तुम्हाला जिरे भाजलेलं दाखवणार नाही आहे, पण मी जिरंसुद्धा भाजून घेतलं होतं. तर भाजलेल्या जवसामध्ये भाजलेलं जिरं, लसणाच्या आठ दहा भाजलेल्या पाकळ्या व त्यामध्ये लाल तिखट व चवीपुरतं मीठ घालून हे सगळं मिश्रण मिक्सरला छान फिरवून घ्यायचं. तुम्ही पल्स मोडवरही फिरवून घेऊ शकता. काळजी एवढीच घ्यायची की लसणाच्या पाकळ्या ह्या व्यवस्थित बारीक व्हायला हव्या. त्यानंतर ही चटणी व्यवस्थित गार करून घ्यायची व गार झाल्यावर एखाद्या हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायची. महिना दीड महिना ही चटणी आरामात टिकते, फ्रीजशिवायसुद्धा हिला काहीही होत नाही. फक्त सगळे पदार्थ व्यवस्थित भाजून घ्यायचे आणि तयार आहे तुमची ओमेगा थ्री युक्त जवसाची चटणी.
संध्याकाळी मोबाईलची मेमरी फुल झाली म्हणून काही फोटो लॅपटॉपला ट्रान्सफर करत होते, तेव्हा मला हे अर्चितचे त्याच्या पहिल्या गणेशोत्सवाचे फोटोज सापडले. मी त्याचे प्रत्येक महिन्याचे असे फोटोज काढले होते आणि हा त्याचा फर्स्ट मंथचा फोटो होता. <laughs> त्यानंतर माझ्या आईने तिने बसवलेल्या गणपतीचा एक व्हिडिओ पाठवला. हे पहिलं वर्ष होतं जेव्हा मी माझ्या माहेरच्या गणपतीला दर्शनासाठी जाऊ शकले नाही, कारण ह्या वर्षी पहिल्यांदाच मी सुद्धा इथे पुण्यात गणपती बसवला आहे. दरवर्षी माझाही गणपती म्हणजे माझ्या सासरचाही गणपती सातारलाच बसायचा, त्यामुळे सातारला गेलं की मग माहेरच्या गणपतीलाही जाणं व्हायचं. पण ह्या वर्षी मी पुण्यात गणपती बसवल्यामुळे मला तिथे जाणं शक्य नव्हतं. आणि तुम्ही बघू शकता ही सगळी आरास तिने एकटीने केली आहे आणि तिने खूप छान बाग फुलवली आहे सातारमध्ये आणि किती ओरिजिनल फुलं वाहिली आहेत तिनं तुम्ही बघू शकता. ही सगळी ताजी तिच्या बागेतली फुलं आहेत. ही छान गुलाबाची फुलं असतील, चाफ्याची फुलं असतील. खूप मस्त बाग फुलवली आहे तिने आणि गणपती बाप्पाची फार मज्जा असते, कारण खूप ताजी टवटवीत फुलं बाप्पाला मिळतात. ही मखरावरती सुद्धा तिनं ताज्या फुलांची सजावट केली आहे. ही पांढरी फुलंसुद्धा ओरिजिनल आहेत. पांढरा चाफा आहे तो, पांढऱ्या चाफ्याची फुलं आहेत ती. पांढरा चाफा, पिवळा चाफा, वेगवेगळ्या प्रकारचे गुलाब अशी फार मोठी आणि छान बाग आहे तिची. कधी सातारला जाईन तेव्हा तुम्हाला तिची बाग आवर्जून दाखवेन. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thanks for watching.